आज मी आपल्या प्रिय सदस्यांसोबत आणि स्वर्गीय माता एकशे सातव्या पवित्र जन्मदिवस स्मरणार्थ साजरा करण्याची परवानगी दिल्याबद्दल परमेश्वराचे सार्वकालिक आभार मानतो तुम्ही पहाटेपासून पासून येथे येण्याचा खूप प्रयत्न केला मला आशा आहे की आज तुम्हाला पिता आणि माताकडून भरपूर कृपा प्रेम आणि आशीर्वाद प्राप्त व्हावा दरवर्षी यावेळी माझ्या मनात एक गोष्ट येते जर पिता आले नसते तर आपल्या आत्मिक जगाचे काय झाले असते प्रत्येक वेळी मी यावर विचार करतो तेव्हा मी सर्व भविष्यवाण्यांवर विचार करतो तेदरप होजी 않을 수가 없습니다. आपण हरवलेले जीवनाचा झाड परत मिळवू शकलो असतो का? सर्व लोकांनो आपण करू शकतो का? जीवनाचा झाडाशिवाय आपले नशिब कधीही स्वर्गाचे राज्य होऊ शकत नाही. 영원한 천국에 결단코 될 पिताने जीवनाचा झाडाच्या सत्याला नवीन कराराच्या वलहांडण सणाची पुनर्स्थापना केली. वल्हंडणाच्या भाकर व द्राक्षरसाद्वारे परमेश्वराच्या देह व रक्तामध्ये सहभागी होण्यासाठी आणि आपल्याला परमेश्वराची संतान बनविण्यासाठी पिता जीवनाच्या झाडाच्या सत्यासह या पृथ्वीवर आले जर पिता आले नसते तर आपल्याला स्वर्गीय माताला भेटण्याची संधी मिळाली असती का हे देखील अशक्य जर पिता आले तर झाले असते भविष्यवाणी पूर्ण झाली असती का मग जे स्वर्गीय लोक दाबिदाच्या माध्यमातून निर्माण होणार होते ते अस्तित्वात नसते प्रत्येक वेळी जेव्हा आपण या भविष्यवाण्यांचे परीक्षण करतो तेव्हा हे सत्य आहे की पिता या पृथ्वीवर आले आहे. ही खरोखर संपूर्ण मानवजातीसाठी एक महत्त्वाची आत्मिक घटना आहे. म्हणून आजचा दिवस आपल्यासाठी आनंदाचा दिवस आहे. जेव्हा पाप्यांसाठी स्वर्गाचे दरवाजे उघडले जातील पण पितासाठी तो कठीण दिवस असेल हो ना आपल्या संतानांना आप संताना स्वर्गामध्ये घेऊन जाण्यासाठी त्यांना सदतीस वर्षांच्या दुखाच्या सुवार्तेच्या जीवनाच्या मार्गावर चालावे लागले असे पित्याचे जीवन होते आणि आजचा दिवस पित्याच्या खांद्यावर आपल्या पापांचे ओझे ठेवण्यात आले होते तेव्हा हा दिवस पितासाठी कधीही आनंदाचा दिवस असू शकत नाही मात्र ते आपल्या संतानांना वाचविण्याच्या आनंदाने या पृथ्वीवर स्वेच्छेने आले नाहीत का मी नेहमी विचार करायचो दोन हजार वर्षांपूर्वी या पृथ्वीवर त्यांच्याशी कसे वागले गेले त्यांची निर्मिती असलेल्या असंख्य पाप्यांनी त्यांची थट्टा केली आणि छळ केला ती जागा आहे जिथे त्यांना शेवटी आपल्या पापांसाठी वधस्तंभावर खेळण्यात आले होते त्यांना पुन्हा अशा ठिकाणी यावेसे वाटेल का जर मी अशा देशात गेलो जेथे लोकांनी माझी थट्टा केली माझा तिरस्कार केला माझा छळ केला मला भावर भाला भोसकले आणि माझ्यावर पापांचा खोटा आरोप केला आणि ओरडून म्हटले त्यांचे रक्त आमच्यावर व आमच्या मुलाबायांवर असो मी त्या लोकांना आणि त्या ठिकाणाला पुन्हा भेट देऊ शकतो का तुम्हाला काय वाटते तुम्हाला तेथे जायचे नसेल इबरी लोकांस अध्याय नऊ मध्ये भविष्यवाणी केल्याप्रमाणे जे त्याची वाट पाहता त्यांना तारणासाठी तो दुसऱ्यांदा दिसेल प्रत्येक वेळी जेव्हा मी हे वाचतो तेव्हा मला वाटते पिताचे हृदय कसे असावे। पिताला आपल्या संतानांसाठी त्या अनिष्ट ठिकाणी परत जावे लागले मात्र त्यांनी निर्धाराने या पृथ्वीची निवड केली आणि पुन्हा एकदा येथे आले जर पिता आले नसते तर आपल्याला तारण किंवा स्वर्गाचे राज्य मिळाले असते का आपण स्वर्गीय माताला भेटू शकतो आणि समजू शकतो की आपण एक स्वर्गीय परिवार आहोत आपण बायबलमध्ये कोठेही पाहिले पिताच्या आगमनाशिवाय कोणालाही या गोष्टी कळू शकल्या नसत्या जर पिता आले नसते तर आपल्याला सत्य तारणाचा मार्ग स्वर्गाचे राज्य किंवा सार्वकालिक जीवनाचा मार्ग माहीत नसता परमेश्वरांनी आपली पावले नरकातून स्वर्गाकडे काय स्थापन केली के जर पिता आले नसते तर सियोनची स्थापना झाली असती का पिता परमेश्वराच्या आगमनाशिवाय बायबल मध्ये भविष्यवाणी केलेले सियोन या पृथ्वीवर कधीच स्थापित होऊ शकले नसते दाविदाची भविष्यवाणी पूर्ण होऊ शकली असती का ते कधीच पूर्ण होऊ शकले नसते इबरी लोकांस अध्याय नऊ मध्ये असे म्हटले आहे जे त्याची वाट पाहतात त्यांना तारणासाठी तो दुसऱ्यांदा दिसेल जर ते आले नसते तर आपण वाचू शकलो असतो का नाही जेव्हा तुम्ही या सर्व भविष्यवाण्या पाहता तेव्हा तुम्हाला काय वाटते या शेवटल्या युगामध्ये पिताचे आगमन त्यांच्या लोकांसाठी एक महत्वाची आत्मिक घटना संपूर्ण विश्वासाठी ही एक मोठी घटना नाही का जर पिता या पृथ्वीवर शरणपुरात आले नसते तर आज आपण किंवा चर्च ऑफ गॉड अस्तित्वात नसते जेव्हा आपण याबद्दल विचार करतो तेव्हा पिताच्या इच्छेप्रमाणे आपण शोमरोनापासून पृथ्वीच्या शेवटपर्यंत सर्व मानवजातीला विश्वासूपणे आणि कृपापूर्वक सुवार्तेचा प्रचार केला पाहिजे आणि मानवजातीला वाचविण्याच्या पिताच्या आज्ञेला पूर्ण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे परमेश्वराने आपल्या संतानांना एक मिशन सोपवले त्यांनी आपल्याला नव्या कराराचे सेवक म्हणून सक्षम बनविले आहे आणि आपण नव्या कराराचे सर्वात महत्वाचा उद्देश नव्या कराराचा मध्यस्थ म्हणून सेवा करणे आपली पापे दूर करणे आणि आपल्याला स्वर्गीय वारसा प्राप्त करण्याचा मार्ग मोकळा करणे हा होता हो ना आपण या सर्व गोष्टींचा विचार केला पाहिजे पृथ्वीवर आल्यापासून आपण बायबलच्या योग्य शिकवणी प्राप्त करू शकतो विवेक माताला प्राप्त करू शकतो आणि स्वर्गीय नागरिक बनू शकतो जे आपल्याला पापांची क्षमा देणाऱ्या नवीन कराराच्या सत्यामध्ये सियोन मध्ये राहतात शिवाय आपण परमेश्वराची निवडलेली संतान आत्मिक यहुदी बनू शकत नाही का जे आत्मिक राजा म्हणून दाविदाची सेवा करता आज आपण पिताने या पृथ्वीवर केलेल्या असंख्य कार्यांसाठी आभार मानले पाहिजे पाप्यांना वाचविण्यासाठी जे मरण्यासाठी नियुक्त केले होते ते स्वेच्छेने या जगामध्ये परत आले त्यांनी पुन्हा देह धारण केला आणि आपल्या संतानांचे नेतृत्व करण्यासाठी स्मरण करूया लवकर सियोन मध्ये या स्वर्गीय पिताचे अनुकरण करूया आणि एकाही सदस्यांना मागे ना ठेवता स्वर्गीय माता सोबत स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करूया जर आपल्याला लवकरच पिताला भेटायचे असेल तर ही सुवार्ता शोमरोन आणि पृथ्वीच्या शेवटापर्यंत त्वरित पसरली पाहिजे नवीन कराराच्या सुवार्तेचा आशिया आफ्रिका ओशनिया युरोप उत्तर अमेरिका मध्य अमेरिका दक्षिण अमेरिका उत्तर भारत दक्षिण भारत रशिया आणि ब्राझील सर्व सुवारतेच्या खंडांमधील प्रत्येक देशामध्ये त्वरित प्रचार केला गेला पाहिजे जेव्हा सर्वांसाठी सुवार्तेची घोषणा केली जाईल तेव्हा परमेश्वर घोषित करतील आता या पृथ्वीवरील कार्य पूर्ण झाले आहे तरच आपले कार्य संपुष्टात येईल मग आपण त्या जगामध्ये प्रवेश करू जे पिताने आपल्यासाठी तयार केले आहे म्हणजे त्या दिवसानंतरचे जग कृपया लक्षात ठेवा की परमेश्वर एका गौरवशाली जगाची तयारी करत आहे जेथे मृत्यू शोक कष्ट किंवा दुःख नाही ज्या स्वर्गाची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत आणि जेथे पिता आहेत तेथे लवकर परत जाण्यासाठी आपण या दिवसाच्या अर्थावर विचार करूया पिताने नवीन करार पुनर्स्थापित केला आणि आपल्याला स्वर्गाच्या राज्याचा वारसा प्राप्त करण्याची परवानगी दिली आपण पिताच्या मौल्यवान इच्छेकडे कधीही दुर्लक्ष करू नये माझी विनंती आहे की प्रत्येक सदस्याने आपला विश्वास दिवसेंदिवस दृढ करण्याचा प्रयत्न केला पाहिजे या आपण लोकांस अध्याय नऊ वचन चोवीस खऱ्या गोष्टींचे प्रतिरूप म्हणजे हातांनी केलेले पवित्र स्थान ह्यात ख्रिस्त गेला नाही तर आपल्यासाठी देवासमोर उभे राहण्यास प्रत्यक्ष स्वर्गात गेला तो आपल्यासाठी जाऊया. ज्यार्थी माणसांना एकदाच मरणे व त्यानंतर न्याय होणे नेमून ठेवले आहे ख्रिस्त पुष्कळांची पापे स्वतःवर घेण्यासाठी एकदाच अर्पिला गेला आणि जे त्याची वाट पाहतात त्यांना पापसंबंधात नव्हे तर कारणासाठी तो किती वेळा दिसेल

तर मनुष्य जातीसाठी तारणाचा मार्ग कधीच उघडला गेला नसता यासाठी परमेश्वराने शरीरात पूर्वेकडील देश कोरियामध्ये प्रकट झाले आणि मिखाची भविष्यवाणी पूर्ण केली तो आम्हांला आपले मार्ग शिकवो म्हणजे आम्ही त्याच्या पथांनी चालू त्यांच्या आगमनाशिवाय निखा अध्याय चारची भविष्यवाणी कधीच पूर्ण होऊ शकत नव्हती हे अशक्य झाले असते कृपया विचार करा की हे फक्त त्यांच्या येण्यानेच होऊ शकते पिता आपल्या संतानांच्या तारणासाठी दुसऱ्यांदा या पृथ्वीवर आले त्यांनी मल्कीस देख आणि दाविदाच्या सर्व भविष्यवाण्या पूर्ण केल्या जर ते आले नसते तर आपण पूर्ण अंधारात असतो पण ते आल्यापासून आपण समजू शकतो की यरुशलेन कोण आहे म्हणून आपण त्यांच्या वचनांचा अर्थ समजू शकतो मी माताचे पालन करतो पिता ही जागा आपल्या संतानांनी भरत आहे ज्यांच्याकडे असे ज्ञान आहे आणि ते जगभरातील सियोंच्या संतानांना बोलावत आहे आज मी आपल्यासाठी या पृथ्वीवर आल्याबद्दल एलोहिम परमेश्वर जे पिता परमेश्वर आणि माता परमेश्वर आहे यांचे सार्वकालिक आभार मानतो तसेच पिता आणि माताचा आवाज ऐकून मध्ये परतलेल्या आणि येथे सहभागी झालेल्या आपल्या सियोनचे सर्व सदस्य मला आशा आहे की तुम्ही सर्व निरोगी राहाल आणि नवीन वर्षात अनेक आशीर्वाद प्राप्त कराल मला आशा आहे की आपण सर्व एकत्र स्वर्गाच्या राज्यात सामील होऊ शकतो दोन हजार पंचवीस मध्ये या आपण परिश्रमपूर्वक प्रार्थना करूया परमेश्वराच्या वचनाची साक्ष देऊया परमेश्वराच्या वचनाचा अभ्यास करूया आणि जोमाने प्रचार करूया जेणेकरून आपण पिताला हवे तसे नवीन व्यक्ती म्हणून पुन्हा जन्म घेऊ शकू याद्वारे मी आजच्या उपदेशाला समाप्त करू इच्छितो तुमचे खूप खूप आभार